नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे झाला. शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात समाज सुधारणा, शिक्षण प्रसार आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली. त्यांनी शोषित, दलित आणि मागासवर्गीयांना शिक्षण आणि समानतेचे हक्क मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. शाहू महाराजांचे बालपण अत्यंत साधेपणाने आणि धार्मिक वातावरणात गेले. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांचे वडील जयसिंगराव आणि आई राधाबाई. शाहू महाराजांनी आपले प्राथमिक शिक्षण कागल आणि कोल्हापूर येथे घेतले. नंतर त्यांनी उच्च शिक्षणासाठी पुण्याच्या राजाराम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यांनी संस्कृत, मराठी आणि इंग्रजी या भाषांमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त केले. बालपणापासूनच त्यांना समाजसेवेची आवड होती. शाहू महाराजांनी समाजसुधारणेसाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्यांनी जातीय भेदभाव, अस्पृश्यता आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी एकोणीसशे दोनमध्ये कोल्हापूर संस्थानात दलित आणि मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के आरक्षण जाहीर केले. त्यामुळे त्यांना आरक्षणाचे जनक असेही म्हटले जाते. हा निर्णय भारतीय इतिहासात सामाजिक न्यायाच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरला. त्यांनी अस्पृश्यांना विहिरींमधून पाणी घेण्याचा आणि मंदिरांमध्ये प्रवेश करण्याचा अधिकार दिला. ब्रिटिश राजसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळात शाहू महाराजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. तसेच कोणत्याही विरोधाला न जुमानता दलित व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये संस्थांचा राज्यकारभार स्वीकारला. राज्यभर फिरून लोकांची परिस्थिती, गरजा व त्यांची दुःखे जाणून घेतली. सामान्य जनतेच्या भावना ओळखून त्यांचे दुःख निवारण करण्याचे काम त्यांनी आयुष्यभर केले. अज्ञान, अंधश्रद्धा व अस्पृश्यता या तीन व्याधी निपटून काढल्याखेरीज आपल्या प्रजेच्या विकासाच्या वाटा खुल्या होणार नाहीत याची खूणगाठ बांधून महाराजांनी कामाला सुरुवात केली. गावोगावी शाळा काढल्या. प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. शाहू महाराजांनी शिक्षणाच्या प्रसारासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी कोल्हापूरमध्ये अनेक शाळा, महाविद्यालये आणि वसतिगृहे स्थापन केली. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठीही विशेष प्रयत्न केले आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले. शाहू महाराजांनी मराठी भाषेच्या प्रसारासाठीही खूप कार्य केले. त्यांनी शिक्षणासाठी अनेक शिष्यवृत्त्या दिल्या आणि गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली. शाहू महाराजांनी त्यांच्या राज्यात प्रशासनात सुधारणा घडवून आणली. त्यांनी प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी अनेक पावले उचलली. त्यांनी न्यायव्यवस्थेत सुधारणा केल्या आणि लोकांना न्याय मिळवण्यासाठी सोयीस्कर उपाययोजना केल्या. शाहू महाराजांनी त्यांच्या राज्यातील कृषी आणि उद्योग विकासासाठीही विशेष प्रयत्न केले. त्यांनी शेतीसाठी सुधारित तंत्रज्ञानाचा वापर केला आणि शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करण्यास प्रोत्साहित केले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात अनेक कारखाने आणि उद्योग सुरू केले, ज्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या.
शाहू महाराजांनी कला, संस्कृती आणि क्रीडा यांनाही विशेष महत्त्व दिले. त्यांनी कोल्हापूरमध्ये संगीत, नृत्य, नाट्य आणि चित्रकला यासारख्या विविध कलांच्या प्रसारासाठी प्रयत्न केले. त्यांनी कुस्ती आणि इतर क्रीडांच्या प्रोत्साहनासाठीही विशेष प्रयत्न केले. त्यांच्या कार्यकाळात कोल्हापूरला कुस्ती नगरी म्हणून ओळख मिळाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे एक महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि न्यायप्रिय राजे होते. त्यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या समाजाच्या विकासात मोठे योगदान मिळाले. त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही समाजात दिसून येतो. शाहू महाराजांच्या विचारांनी आणि त्यांच्या कार्याने अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळाली आहे. त्यांच्या स्मृतींना जपून ठेवणे आणि त्यांच्या विचारांनुसार कार्य करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे खऱ्या अर्थाने समाजाच्या विकासाचे प्रणेते होते. त्यांच्या कार्याची आणि विचारांची प्रेरणा घेतल्यास आपण समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यांच्या कार्याच्या प्रेरणेनेच आजच्या काळातही आपण समानता, न्याय आणि शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगती साधू शकतो. त्यांच्या महान कार्याची आठवण ठेवून आपण सर्वांनी त्यांचा आदर्श अनुसरावा आणि समाजाच्या कल्याणासाठी कार्य करावे. ऑक्टोबर एकोणीसशे एकमध्ये लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरीमध्ये वेदोक्ताचे खूळ या नावाचे दोन अग्रलेख लिहिले. त्यातून त्यांनी वेदोक्तातील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ती थोडक्यात अशी होती. या युगात ब्राह्मण व शूद्र असे दोनच वर्ण राहिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर मोहित होऊन तत्कालीन कर्त्या पुरुषांनी खास सवलत म्हणून त्यांना क्षत्रियत्व बहाल करून गागाभट्टाच्या हस्ते वेदोक्त पद्धतीने राज्याभिषेक केला. पण त्यावेळी भोसले घराण्याची सर्व धर्मकृत्ये पुराणोक्तच करावीत अशी परंपरा ब्राह्मणांनी घालून दिली होती. हीच परंपरा पाळली गेली पाहिजे. छत्रपती घराण्याशिवाय अन्य मराठे क्षत्रिय नाहीत, सबब त्यांना वेदोक्ताचा अधिकार नाही. छत्रपतींच्या भोसले घराण्याशिवाय इतर घराण्यांना वेदोक्ताचा अधिकार नाकारणं हे शाहू महाराजांना अस्वस्थ करणारं होतं आणि फक्त आपल्यापुरते राजवाड्यासाठी वेदोक्ताचा आग्रह धरणाऱ्यास महाराजांनी समस्त मराठ्यांना हा अधिकार मिळावा असा आग्रह धरला आणि तसे प्रयत्नही केले. पुढे जाऊन राजर्षी शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर जातीतील मुलांना वेद शिकण्याचा अधिकार मिळावा यासाठी थेट वैदिक स्कूल काढूनच आपल्या कृतीतून उत्तर दिले. ज्या ब्राह्मणांनी वेदोक्त पद्धतीने विधी करण्यास नकार दिला त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. संस्थानचे राजोपाध्यांचे राजसेवेसाठी दिलेले तीस हजारांचे इनाम जप्त करण्यात आले. करवीरच्या शंकराचार्य मठाचे ब्रह्मनाळकर स्वामी यांचे पन्नास हजार रुपयांचे उत्पन्न सरकार जमा करण्यात आले. इतरही शेकडो ब्राह्मणांची उत्पन्न आणि इनाम सरकार जमा करण्यात आले. हे प्रकरण कोलकात्याच्या गव्हर्नर जनरलपर्यंतही गेले. वेदोक्ताचा अधिकार कोणाला द्यायचा यावर चर्चा, टीका घडत राहिली. एकोणीसशे पाच साली डिसेंबर महिन्यामध्ये जाहीर सभेतील ठरावात महाराजांचे क्षत्रियत्व आणि त्यांना वेदाधिकार असल्याचे जाहीर करण्यात आले. त्यानंतर हे प्रकरण निवळले. शाहू महाराज यांचे मुंबईला अनेक कामांमुळे येणं जाणं होत असे. गव्हर्नर तसेच इतर अधिकाऱ्यांशी, संस्थानिकांशी चर्चा करण्यासाठी त्यांना मुंबईत जावं लागे. सुरुवातीच्या काळात ते मुंबईतील सरदारगृह या इमारतीमध्ये उतरत असत. या इमारतीत अनेक संस्थानिक, राजकीय नेते, उच्चपदस्थ मुंबईत आल्यावर मुक्काम करत असत. लोकमान्य टिळकही याच इमारतीत राहत असत. त्याच इमारतीमध्ये उतरत.
सरदार गृहातच लोकमान्य टिळकांचे एकोणीसशे वीस साली निधन झाले होते. शाहू महाराजांनी मुंबईत राहण्यासाठी स्वतःची जागा असावी यासाठी प्रयत्न केले होते. मुंबईत त्यांनी पन्हाळा लॉज हे निवासस्थान निवडले. सहा मे एकोणीसशे बावीस रोजी शाहू महाराजांचे मुंबईतील पन्हाळा लॉज या निवासस्थानी निधन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर कोल्हापुरात अंत्यसंस्कार करण्यात आले. धन्यवाद मित्रांनो.